विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या वयोगटात आहोत त्या वयोगटामध्ये आपल्याला आपलं महत्त्व वाढावं असं वाटत असतं. त्यासाठी आपण खूप साऱ्या गोष्टी करतो आणि खूप साऱ्या गोष्टींकडे दुर्लक्ष सुद्धा करतो. पण उद्याच्या सुंदर जीवनासाठी आज आपण वेळीच सावध होणं गरजेचं आहे, कारण आपल्याला या विद्यार्थी जीवनामध्ये काय चांगलं आणि काय वाईट हे लवकर कळत नाही आणि जेव्हा मग एखादी समस्या निर्माण होते त्यावेळेला आपण एका संकटाला सामोरं जात असतो आणि ती समस्या इतकी गंभीर असते की मग तिथनं आपला ट्रॅक आपण वळवला तरी सुद्धा आपण प्रॉपर ट्रॅकवर बऱ्याचदा येत नाही. म्हणून काहीही करत राहण्यापेक्षा जीवनामध्ये कुठलीही गोष्ट करत असताना ती गोष्ट मी का करत आहे याचं भान आपल्याला असलं पाहिजे. जी गोष्ट करत आहे ती का करत आहे हे जर माहीत असलं तर निश्चितपणे आपण चुकीची गोष्ट करणार नाही. बऱ्याचदा रागाच्या भरामध्ये आपण खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी करतो, तर रागाच्या भरात कुठलेच डिसिजन तुम्ही घेऊ नका, हा माझा तुम्हाला पहिला सल्ला. स्वतःचं जीवन स्वतःच सुंदर करता येतं, ते जीवन दुसरा कोणीही व्यक्ती सुंदर करून देऊ शकत नाही. जीवन सुंदर म्हणजे काय, तर जीवनामध्ये खूप पैसा असणे म्हणजे जीवन सुंदर नव्हे. जीवनामध्ये स्वतःचा एक आपला व्यक्ती म्हणून इतर लोक जर आदर करत असतील तर ते जीवन खरं सुंदर जीवन आहे. उद्याचं सुंदर जीवन जर जगायचं असेल तर त्यासाठी आपल्याला आतापासूनच खूप छान सवयी लावाव्या लागतील. आपण प्रत्येक वाढदिवसाला एक नवीन संकल्प करू शकतो. तो म्हणजे कसा की एक वाईट सवय मी माझी सोडणार, म्हणजे मी जे करायला नाही पाहिजे ती गोष्ट मी यापुढे करणार नाही, आणि एखादी नवीन गोष्ट जी चांगली आहे ती मी करणार. असे दोन प्रकारचे जर संकल्प तुम्ही प्रत्येक वाढदिवसाला करत गेलात तर निश्चितपणे तुमचं व्यक्तिमत्व खूप सुंदर आणि समृद्ध होत जाईल. तुमच्यासारखा व्यक्ती हा आजूबाजूला कुठे दिसणारच नाही. आपलं वागणं, आपलं बोलणं हे खूप छान असलं पाहिजे, कारण कुठलाही व्यक्ती आपल्या बोलण्यानेच इतरांवर प्रभाव पाडत असतो. म्हणून आपलं बोलणं हे छान असावं, तसंच आपलं वागणं हे सुद्धा चांगलं असावं, इतरांसाठी हेल्पफुल असावं, इतरांचा रिस्पेक्ट करणारा असावं. हे जर तुम्ही जीवनामध्ये दोन तत्व पाळलेत तर तुम्ही प्रत्येकाच्या मनामध्ये एक आदराचं स्थान स्वतःचं निर्माण करणार. या पलीकडे आपण अभ्यास सुद्धा तितक्याच ताकदीने केला पाहिजे, कारण हा अभ्यास तुमचे विचार खूप सुंदर करणार आहेत. उद्याच्या सुंदर जीवनासाठी तुम्हाला या शिक्षणाची खूप जास्त मदत होणार आहे. आई बाबा तुम्हाला सगळ्या वस्तू घेऊन देतील, सगळं काही आणून देईल, पण ते किती वेळपर्यंत? एखादे आई बाबा खूप सारा पैसा कमावून टाकतील, पण त्या मुलाला त्या जगण्यामध्ये काय आनंद मिळेल की फक्त आई बाबांनी कमावलेला पैसाच आपण फक्त यूज करायचा. अरे स्वतःचं काहीतरी स्टेटस निर्माण करावं लागेल, स्वतःची काहीतरी आयडेंटिटी निर्माण करावी लागेल आणि स्वतःचं एक वेगळं काम सुद्धा या जीवनामध्ये केल्याचं मला एक समाधान मिळवावं लागेल. तर या गोष्टींसाठी चांगल्या सवयी, चांगले मित्र आणि चांगला अभ्यास, सोबतच आपण आपलं स्वतःचं एक वेगळं वलय या जीवनामध्ये जर तयार केलं तर त्याचा निश्चितच आपल्याला स्वतःला एक अभिमान राहतो. या जीवनामध्ये तुम्हाला अनेक लोक चमचेगिरी करणारे भेटतील, चापलूसी करणारे भेटतील. त्याच्या मागची कारणं कोणती राहतील की तुम्ही कुठल्या फॅमिलीचे एक सदस्य आहात त्याचा एक पगडा असतो. दुसरं, तुमच्या अंगामध्ये जर शक्ती असेल, तुम्ही जर ताकदवर असाल तर तुमचा उपयोग बाकीची मुलं स्वतःच्या प्रोटेक्शनसाठी करतील, म्हणून सुद्धा तुमचं कौतुक ते करत राहतात. पण आपण अशा मुलांपासून दूर राहिलं पाहिजे. आपली शारीरिक क्षमता कमी असेल तर स्वतःची शारीरिक क्षमता वाढवायची, पण दुसऱ्या चुकीच्या मुलांचा आपण सहवास होऊ द्यायचा नाही. जी मुलं वागण्यात, बोलण्यात आणि अभ्यासात चांगली आहेत अशाच मुलांशी आपण जास्तीत जास्त संपर्कात राहिलं पाहिजे. याने आपल्यावर खूप चांगला परिणाम होतो, चांगला इफेक्ट होतो आणि नकळत त्या मित्रांच्या चांगल्या सवयी आपल्यामध्ये यायला लागतात. आपण जर जी मुलं अभ्यासात चांगली नाहीत, ज्यांचं वागणं बोलणं चांगलं नाहीत, अशा मुलांच्या जर संगतीत वागलो तर आपल्यामध्ये पण चांगले गुण येणार नाही. तर मुलांना, तुम्हाला स्वतःचं जीवन जर बनवायचं असेल, म्हणजेच स्वतःच्या जीवनामध्ये उद्या लोकांनी आपला खूप आदर केला पाहिजे, एक आपण रिस्पेक्टफुल पर्सन असलो पाहिजे असं जर वाटत असेल तर आपण आत्ताच आपल्यामधल्या चांगल्या सवयी कोणत्या आहेत त्याचा शोध घ्यावा, वाईट सवयी कोणत्या आहेत त्याचा शोध घ्यावा आणि वाईट सवयींचा त्याग करावा. आणखी चांगल्या गोष्टी मी कुठल्या कुठल्या करू शकतो याचे सुद्धा आपण इतरांमध्ये ऑब्झर्वेशन करावे आणि त्या गोष्टी स्वतःमध्ये आणण्याचा विशेष प्रयत्न करावा. आपल्या व्यक्तिमत्वाला दिवसेंदिवस अधिक सुंदर कसं करता येतं या दृष्टीने प्रयत्न करावा.
आपलं बोलणं किती मधुर राहील, किती आनंदाचं राहील, किती प्रसन्न राहील या दृष्टीने सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर निश्चित तुम्ही तुमच्या जीवनामध्ये यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. आणि हो, शेवटची एक गोष्ट सांगतोय की जीवनामध्ये टाइमपास बिलकुल करू नका. आता तो मोबाईल आणि टीव्ही ह्या दोन गोष्टी रात्र उशिरापर्यंत याच्या नादी लागू नका, सोशल मीडियाच्या नादी पण लागू नका आणि वेळेवर झोपा, वेळेवर जेवण करा आणि आपली शारीरिक तंदुरुस्ती जोपासण्यासाठी घरचं अन्न शिजवलेलं जे असतं ते खाण्याकडे विशेष लक्ष द्या. बाहेरचं पॅकेज फूड जास्त खाऊ नका, कारण ते खाल्ल्याने उद्या शरीरावर विपरीत परिणाम झालेले दिसतील. म्हणून मित्रांनो, वेळीच सावध व्हा आणि स्वतःचं जीवन अधिक आनंददायी करा. धन्यवाद.